गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. डीकेटीईच्या मेकॅनिकल विभागातील विद्यार्थी प्राजक्ता चौगुले, हर्षदा कवाळे, अंकिता देसाई व यश टाळे यांनी डॉक्टर टी. व्ही. शिंदे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापनासाठी तसेच आपत्ती व्यवस्थापनमध्ये काम करीत असणाऱ्यांच्यावरील कामाचा ताण लक्षात घेऊन तो कामाचा ताण कमी करण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानावर आधारित Design and Development of Drone for Rescue, Surveillance and Disaster Management हा नाविन्यपूर्ण प्रकल्प डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये बनवला आहे. ज्या ज्यावेळी आपत्ती येते, भूस्खलन होतं, तेव्हा भूस्खलनाखाली अडकलेल्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले जातात. यापूर्वी माळीणगाव तसेच इर्शाळवाडी येथे या घटना घडलेल्या आहेत. त्यावेळी गाडलेले जीव ओळखणं अवघड जातं. अशावेळी भूस्खलनाच्या ठिकाणी थर्मल इमेजिंग सिस्टीममुळे सुसज्ज असलेले ड्रोन अडकलेल्या जीवांना वाचवण्यासाठी एक वरदान ठरू शकते. परंतु अनेकदा हे ड्रोन तंत्रज्ञान विकसित असूनही पाठवण्यास वेळ लागत असल्याने बचाव कार्यात विलंब होतो, सहज उपलब्ध होत नाही. या समस्येचा विचार करून डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी SAR drone system विकसित केली. या प्रकल्पामध्ये विद्यार्थ्यांनी भूस्खलन आणि पूर निगराणी यासारख्या आपत्ती व्यवस्थापन कार्यासाठी ड्रोन त्वरित तैनात करून आपत्ती प्रतिसाद सुधारणे तसेच मर्यादित मानवी प्रवेश योग्यता असलेल्या गंभीर ठिकाणी पोहोचणे हा उद्देश आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापनामध्ये आगीच्या ठिकाणी पोहोचण्यास विलंब होत असतो, जसं की लहान ते मध्यम स्तरावरील आग आणि कमी उंचीच्या इमारतीमध्ये मनुष्यबळ पोहोचत नाही. अशावेळी या ड्रोनचा वापर केला जाऊ शकतो. डीकेटीईत बनवलेल्या या प्रकल्पामध्ये ड्रोन व त्याला जोडलेल्या थर्मल कॅमेराचा पुरेपूर उपयोग करून घेतलाय. यामुळे आपत्ती व्यवस्थापनामधील सुस्पष्ट छायाचित्रे कम्प्युटरवर वायरलेस प्रणालीद्वारे पाठवता येतात. आपत्ती व्यवस्थापनाने फक्त एका जागी थांबून ड्रोन कंट्रोलवरून सद्य परिस्थिती पाहता येते व त्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येतं. तसेच आगीच्या ठिकाणी आग विझवण्यास ह्या ड्रोनचा वापर केला जाऊ शकतो. त्यामुळे मनुष्यबळ व वेळेची बचतही होते, तसेच संभाव्य धोकाही टाळता येतो. सदर प्रकल्पास विद्यार्थ्यांना टोटल टेक सर्व्हेअरचे अभिजित चव्हाण यांच्याकडून प्रायोजकत्व मिळालं आहे. तसेच या प्रकल्पास टाटा टेक्नॉलॉजीज आणि Centre of Excellence Gokul Shirgaon Manufacturers असोसिएशनद्वारे संशोधन आणि विकासासाठी निधी प्राप्त झाला आहे. डीकेटीईचे विद्यार्थी नाविन्यपूर्ण व समाजोपयोगी प्रकल्प विकसित करत असतात. या नाविन्यपूर्ण प्रकल्पाबद्दल डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे व सर्व ट्रस्टी यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना सदर प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी प्रभारी संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ LS Admute, विभाग प्रमुख डॉक्टर VR Naik यांचं सहकार्य लाभलं. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.